साप्ताहिक राशी भविष्य मेष रास, दिनांक 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. संततीच्या प्रश्नांमधून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग येतील. चर्चेतून वादाचे प्रसंग येतील. प्रवासामधून कामे यशस्वी होतील. मित्रांचे सहकार्य चांगले राहील. शुभ तारीख 19, 20, 21, 22, 23. साप्ताहिक राशी भविष्य वृषभ रास, दिनांक 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. उद्योग व्यवसायात आवक चांगली राहील. नोकरीमध्ये सहकाऱ्यांशी वादाचे प्रसंग. संततीच्या बाबतीत शुभ घटना घडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे. सरकारी कामात अनुकूलता राहील. प्रवासामधून नियोजित कामात बाधा. मित्रांकडून चांगले सहकार्य मिळेल. शुभ तारीख 21, 22, 23, 24 आणि 25. साप्ताहिक राशी भविष्य मिथुन राशी, 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. संततीच्या विचित्र वागण्याचा त्रास होईल. विद्यार्थ्यांना अस्थिरता जाणवेल. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये अनामिक दडपण जाणवेल. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. मोठ्या भावांच्या जोडीदारामुळे मनस्ताप. प्रवासातून नियोजित कामे होतील. शुभ तारीख 24, 25. साप्ताहिक राशी भविष्य कर्क रास, 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. व्यवसायात चांगली प्राप्ती राहील. नोकरीमध्ये फारसे बदल जाणवणार नाहीत. संततीमुळे चिंता निर्माण होतील. विद्यार्थ्यांना मानसिक दडपण जाणवेल. सरकारी कामात सफलता मिळेल. कलाकारांना चांगल्या संधी येतील. कौटुंबिक वातावरणात तणाव निर्माण होईल. मित्रांचे सहकार्य चांगले राहील. शुभ तारीख 19, 20. साप्ताहिक राशी भविष्य सिंह राशी, दिनांक 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनासारख्या घटना घडतील. संततीच्या समस्येतून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात सफलता मिळेल. भावंडांच्या बाबतीत चिंता निर्माण होतील. प्रवासामधून मानसिक आनंद मिळेल. मित्रांकडून चांगली साथ मिळेल. शुभ तारीख 21, 22, 23. साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी, 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. संततीच्या बाबतीत शुभ परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांना मनाचे यश मिळेल.
सरकारी कामासाठी अनुकूलता राहील. बोलण्यावर पूर्ण नियंत्रण ठेवावे. प्रवासामधून अडचणी येतील. मित्रांकडून चांगले सहकार्य मिळेल. शुभ तारीख 19, 20, 24, 25. साप्ताहिक राशी भविष्य तुला राशी, 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये बदल जाणवणार नाहीत. संततीच्या कामात अडचणी येतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात प्रयत्नाने यश मिळेल. रक्तदाब असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. प्रवासामधून कामे यशस्वी होतील. मित्रांचे सहकार्य चांगले राहील. शुभ तारीख 21 आणि 22. साप्ताहिक राशी भविष्य वृश्चिक रास, 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. उद्योग व्यवसायात आर्थिक फायदे मिळतील. नोकरीमध्ये संमिश्र परिणाम मिळतील. संततीला पोटाच्या विकारामधून त्रास होतील. विद्यार्थ्यांना निराशा जाणवेल. मानसिक स्थिती नीट राहणार नाही. सरकारी कामात अडचणी येतील. अविचारी निर्णय घेऊ नयेत. प्रवासामधून कामे अर्धवट राहतील. शुभ तारीख 19, 20, 24, 25. साप्ताहिक राशी भविष्य धनुरास, 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. व्यावसायिक आवक कमी राहील. नोकरीमध्ये मनासारख्या घटना घडतील. संतती आणि जोडीदाराच्या वागण्यामुळे मनस्ताप होतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश. सरकारी कामात अनुकूलता राहील. काहींना आर्थिक अडचणी जाणवतील. आईच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. प्रवासामधून संमिश्रता राहील. शुभ तारीख 19, 20, 21, 22, 23. साप्ताहिक राशी भविष्य मकर रास, 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये वाढता तणाव राहील. संततीच्या बाबतीत शुभ घटना घडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात सफलता मिळेल. पोटाच्या विकाराकडे दुर्लक्ष करू नये. शुभ कार्यातून आनंद मिळेल. प्रवासामधून नियोजित कामात यश मिळेल. शुभ तारीख 21, 22, 23, 24, 25. साप्ताहिक राशी भविष्य कुंभ राशी, 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. व्यावसायिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील. नोकरीमध्ये बदल जाणवणार नाहीत. भावंडांच्या जोडीदारामुळे मनस्तापाचे प्रसंग येतील. संततीच्या बाबतीत चिंता निर्माण होईल. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामा प्रयत्नाने यश मिळेल. कौटुंबिक खर्चाचे प्रमाण वाढते राहील. मनाविरुद्ध प्रवासाचे योग येतील. शुभ तारीख 24 आणि 25. साप्ताहिक राशी भविष्य मीन रास, 19 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2025. उद्योग व्यवसायात प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये अडचणी निर्माण होतील. संततीच्या बाबतीत शुभ घटना. विद्यार्थ्यांना परिश्रमाने यश प्राप्ती मिळेल. जोडीदाराच्या बोलण्यामुळे वादाचे प्रसंग येतील. कफाचे विकार असणारे काळजी घ्यावी. सरकारी कामे शक्यतो पुढे ढकलावीत. अनपेक्षित आर्थिक समस्या उद्भवतील. शुभ तारीख.